नमस्कार. मागील जवळपास वीस वर्षापासनं मी या मौदा शहरामध्ये उपसरपंचापासनं तर उप उपनगराध्यक्ष पद या मौदा शहरामध्ये मी चालवलेलं आहे नगरपंचायतच्या माध्यमातून. मागील काही पंधरा दिवसापासनं मौदा नगरपंचायतच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आमच्या मौद्यामध्ये चार लोकांनी उमेदवारी मागितली. त्यामध्ये पाचवा उमेदवार हा प्रसन्न राजा तिडके, ज्यांना आम्ही तालुक्याच्या आणि विधानसभेचा नेता समजतो, त्यांच्याकडे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे महासचिव हा पद काँग्रेस पक्षाने त्यांना दिलेला आहे. आणि ही सर्वात खालची निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये गाव लेवलचा जो व्यक्ती असतो त्या व्यक्तीच्या इलेक्शन लढण्यामध्ये इंटरेस्ट असतो आणि भाग भागीदारी असते. त्या उमेदवार त्या लेवलच्या व्यक्तीचा हक्क असतो तो क जो मौद्या शहरासाठी पक्षासाठी जो रात्रंदिवस मेहनत करतो, एक एक व्यक्तींना एक एक कार्यकर्त्याला जोडतो, आपल्या पक्षाच्या पदरामध्ये होट खेचून आणतो, अशा कार्यकर्त्याची ही निवडणूक आहे. आणि अशा निवडणुकीमध्ये अगर एवढा मोठा माणूस ज्याला आम्ही नेता, आपल्या तालुक्यातला नेता समजतो, अशा व्यक्तीनं जर का नगरपंचायतची निवडणूक लढत असेल तर या मौद्यातच नाही तर अख्ख्या तालुक्यामध्ये काँग्रेस पक्षाच्या नुकसान होईल. हे बघा, मी पक्षासोबत जुळलो जवळपास माझ्या मोठ्या वडिलापासून, माझ्या वडिलापासून आम्ही काँग्रेस पक्षासोबत आहो. दोन हजार सातपासनं अगोदर सांगितलं की मी राजकारणात सक्रिय आहो, पदावर आहो, नगरपंचायतशी माझेवालं नातं आहे आणि मी पक्षाच्या कोणताही पद मी घेतलेला नाही आणि पक्षाला कधी मागितलं नाही. मी जे काही आहो सात वर्षापासनं खाली आहो, पण मी पक्षाला हे नाही म्हटलं की मला एखादी मौदा शहराच्या अध्यक्ष बनवा. माझ्या शंभर नाही तर एकशे एक टक्का माझा विश्वास आहे माझ्या पक्षावर, माझ्या नेत्यावर, माननीय सुनील बाबू केदार साहेब, मुळक साहेब, बर्वे साहेब आणि पक्षावर माझ्या खूप विश्वास आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जर का पक्षाने मला कुठं डावललं तर होऊ शकते वेळेवर मी तोही निर्णय घेण्यास इच्छुक राहू शकतो. राजा तिडकेला अगर तिकीट मिळाले तर मौद्यामध्ये बंडखोरी होण्याचे चान्सेस आहे, याला नाकारता येत नाही. कारण गाव लेवलच्या इलेक्शन आहे. या गाव लेवलमध्ये आम्ही राजाभाऊ प्रसन्नाभाऊ तिडके सोबत आम्ही चार लोकांनी उमेदवारी मागितली आहे, पाच लोकं आहो. त्यांना अगर का उमेदवारी मिळाली गाव लेवलवरती चार लोकांपैकी कुणीतरी बंडखोरी करेल आणि त्यामध्ये मी सुद्धा राहू शकतो. पक्षानं अगर योग्य निर्णय आणि योग्य व्यक्तीला अगर तिकीट दिली तर खूप बरं राहील.